Welcome to our channel. आज इथे तुम्हाला मी छान दुधातल्या दशम्या करून दाखवणार आहे, ज्या की 2-3 दिवस प्रवासात नेण्यासाठी देखील छान उपयुक्त आहे. तर त्यासाठी इथे मी निरसं दूध घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर इथे बघा मी चवीपुरतं मीठ यामध्ये टाकून घेणार आहे. आणि जर तुम्हाला इथे पिठी साखर वापरायची नसेल तर तुम्ही याऐवजी अर्धी वाटी गूळ देखील वापरू शकतात, पण तो तुम्ही दुधामध्ये व्यवस्थित छान विरघळवून घ्यायचा आहे आणि मग त्या दुधामध्ये तुम्हाला कणिक भिजवायची आहे. तर दशम्या करण्यासाठी साधारणतः निरसं दूधच वापरलं जातं. निरसं दूध म्हणजे जे की तापवलेलं नसतं, जे आपल्याला रतिबाकडनं किंवा आपण सकाळी दुकानातून वगैरे ते दूध आणतो ते तसंच ठेवायचं आणि त्यामध्येच या दशम्या करायच्या. तर इथे बघा मी 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व पिठामध्ये व्यवस्थित मी मोहन मिक्स करून घेणार आहे, चांगलं कालवून घेणार आहे. तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी तुपाचं मोहन देखील घालू शकतात, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलाचं घ्या किंवा तुपाचं घ्या. आणि बघा इथे दूध थोडं थोडं टाकून आपल्याला छान ही कणिक भिजवून घ्यायची आहे दशम्यांची. तर अशा पद्धतीच्या दशम्या आहेत ना, ज्या की म्हणजे माझ्या माहेरी असू द्या, सासरी असू द्या, दोन्हीकडे देखील कुठेही प्रवासात जायचं असू द्या किंवा कोणाला 1-2 दिवसासाठी कुठे गावाला जायचं असू द्या, नेहमी अशा दशम्या तयार केल्या जातात. तर ह्या दशम्या आपल्या सोबत असल्या म्हणजे आपली शिदोरी आपल्यासोबत असते, त्यामुळे काही टेन्शन नसतं. तर अशा पद्धतीने शिदोरी आपल्यासोबत असली तरी मग आपल्याला रस्त्यात प्रवासात कुठेही भूक लागली किंवा आपली खाण्याची वगैरे बाहेर सोय होत नसेल तर या दशम्या, या शिदोरीतल्या दशम्या आपल्याला खूप उपयुक्त ठरतात. त्याचबरोबर अशा पद्धतीने बघा इथे मी ही कणिक व्यवस्थित भिजवून घेतलेली आहे. आणि जेव्हाही आपण कणिक भिजू तर तेव्हा म्हटलं जातं आपली परात, टोपलं जे काही असेल ते असं स्वच्छ आजूबाजूंनी चहूबाजूंनी झालेलं पाहिजे, अशा पद्धतीने कणिक भिजवली पाहिजे. तर मी पण तशीच कणिक भिजवलेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. त्यानंतर इथे बघा सर्व कणिक भिजवल्यानंतर मी इथे तेल लावून पुन्हा एकदा सर्व कणिक एकजीव करून ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने ही कणिक भिजवायची आहे. तर तुमच्याकडे देखील अशा दुधातल्या दशम्या केल्या जातात का? आणि ह्या दशम्या ज्या दुधातल्या आहेत त्या नवरात्रीत बरेच लोकांकडे धान्य फराळ असतो, त्यासाठी देखील अशाच पद्धतीने दुधाच्या दशम्या केल्या जातात. तर बघा इथे मी कणिक 15-20 मिनिटासाठी मुरत ठेवली होती आणि आता आपली छान कणिक मुरलेली आहे. तर तुमच्याकडे देखील नवरात्रात अशा दशम्या धान्य फराळाला केल्या जातात का? तर केल्या जात असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही देखील अशाच पद्धतीने दशम्या करतात का हे देखील मला सांगा. तर इथे बघा आपली कणिक आता दशम्या करण्यासाठी तयार झालेली आहे. तर इथे मी व्यवस्थित छोटा छोटा गोळा घेऊन कणकेचा इथे तुम्हाला दशमी करून दाखवणार आहे. तर बरेच जण पीठ न लावता नुसतं तेल लावूनच या दशम्या करतात, पण मी इथे पीठ लावून ही दशमी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने बघा ह्या दशम्या आपण लाटून घेणार आहोत. जशी आपण पोळी लाटतो त्याच पद्धतीने याला आतून तेल लावून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला छान याचा त्रिकोण करून मस्त घडीची दशमी आपल्याला इथे करायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व तेल, साखर, मीठ हे सर्व व्यवस्थित प्रमाणात पडल्यामुळे आणि दुधात हे भिजवल्यामुळे ही दशमी एकदम खुसखुशीत लागते खाताना आणि ही दशमी एकदम छान लागते आणि 2 ते दिवस टिकते, बिलकुलही तुमची दशमी खराब होणार नाही. तर तुम्हाला प्रवासातच काय तर अशाच देखील तुम्ही घरी करून खाऊ शकतात आणि खायला एकदम छान लागतात, त्यामुळे टेस्टी देखील लागतात आणि लहान मुलांना, वयस्कर माणसांना देखील खायला ह्या सोप्या आहेत आणि चवीला देखील चांगल्या आहेत. त्यामुळे तुम्ही अशा दशम्या करून ठेवू शकतात घरी किंवा तुम्ही कुठे गावाला जाणार असला 2-3 दिवस आणि घरची सोय होत नसेल तर तुम्ही घरच्या मंडळींना देखील खाण्यासाठी अशा दशम्या करून ठेवू शकतात 2-3 दिवस खाण्यासाठी. तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या माझ्या पद्धतीच्या दशम्या? तर ह्या दशम्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी खूप आवडली असेल तर तुम्ही इतरांना शेअर देखील करा. तर इथे बघा खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही, अशी मी इथे लाटून घेतलेली आहे आणि इथे तवा गरम करतच ठेवला होता. तर इथे ही दशमी मी आता टाकून घेतलेली आहे तव्यावरती. तर अशा पद्धतीने आपण छान तेल लावून हिला खरपूस अशी भाजून घेणार आहोत. सर्व बाजूंनी व्यवस्थित पोळी आपली ही दशमी छान गोल फिरवत फिरवत आपण चांगली मस्त भाजून घ्यायची आहे आणि एक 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 करून ह्या सर्व दशम्या मी इथे तयार करून घेणार आहे. तर बघा कशी टम्म फुगायला सुरुवात झालेली आहे. तर मस्त अशी ही दशमी चांगला तवा तापलेला असल्या की छान भाजली जाते आणि मग याला तुम्ही तेल लावून मस्त भाजून घ्या आणि मग बघा इतकी छान खुसखुशीत लागते. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही कधी दशम्या केलेल्या आहेत का, नसतील केल्या तर नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. प्रवासात नसतील न्यायच्या तरी घरी तरी करून बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर इथे बघा मी आता तेल लावून छान या भाजून घेत आहे. तर माझे वडील किंवा माझे सासरे कधीही प्रवासाला जायचं असलं तर त्यांना अशा दशम्या माझी आई किंवा आमच्या सासूबाई नेहमी त्या करून द्यायच्या. त्यामुळे मला देखील या दशम्या खूप आवडतात आणि खायला देखील छान लागतात. तर तुमच्याकडे देखील असं कोणी आहे का की जे बाहेरचं खात नाही प्रवासाला गेल्यावर, त्यांना घरच्याच अशा दशम्या करून लागतात? तर ते देखील मला तुम्ही सांगा कमेंट करून. तर इथे बघा छान खरपूस अशा सर्व कणकेच्या दशम्या मी तयार करून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा झालेल्या आहेत, एकदम मऊसूत अशा ह्या दशम्या तयार होतात आणि जशा जशा या शिळ्या होतात ना तशा तशा एकदम खुसखुशीत लागतात खायला. तर नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करा. आणि या दशम्या बघा मी इथे शेंगदाण्याची लसूण घालून चटणी केलेली आहे. त्यामध्ये जिरे, तिखट, मीठ आणि लसूण अशा पद्धतीने मी ही शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. तर यासोबत या दशम्या खूप छान लागतात. त्याचबरोबर लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं किंवा मेथीची किंवा कांद्याची भरड भाजी याच्यासोबत देखील या दशम्या खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.